नमस्कार, मी डॉक्टर मनाली देशपांडे, देशपांडे आयुर्वेदमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते. बऱ्याच वेळा ओपीडीत असं होतं की एखादा पेशंट येतो आणि म्हणतो की मॅडम, माझा वात वाढल्यासारखा वाटतोय. तर हा वात खराच वाढलेला असतो का, ह्याची लक्षणे काय आहेत, ह्याची कारणे काय आणि ह्यावर या उपाय काय करता येतो आणि वात वाढला आहे हे आपण कसं ओळखायचं, यावरचा आजचा व्हिडिओ आहे. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. पहिल्यांदा वात वाढण्याची काय लक्षणे आहेत ते बघूया. वात शरीरात जर वाढलाच तर शरीरावर एक प्रकारचा काळपटपणा येतो, त्वचा काळवंडते, त्वचा कोरडी पडते, नख दात यांचा रंग बदलतो. तसेच त्वचेसोबत आंतराला देखील एक प्रकारचा कोरडेपणा निर्माण होतो आणि मलावष्टंभ, कॉन्स्टिपेशन यांसारख्या तक्रारी निर्माण होतात. तसेच निद्रानाश म्हणजे रात्री झोप लागत नाही लवकर, हे देखील एक वात वाढल्याचंच लक्षण आहे. चिडचिडेपणा, तसेच राग लवकर येणे किंवा मनामध्ये एक प्रकारची चंचलता हे वात वाढल्याचं लक्षण आहे. तसेच उष्ण पदार्थ खाण्याची इच्छा होणे हे देखील यातलेच एक लक्षण आहे. सांधे दुखतात, गुडघे दुखतात, अंग दुखतं, सकाळी उठायला नको वाटतं. तसेच नैराश्य म्हणा किंवा एखादं काम करण्यासाठी जो उत्साह हवा असतो तो उत्साह आपल्याला जाणवत नाही. ही लक्षणे साधारण वात वाढल्याची आपल्याला जाणवतात. आता वात वाढण्याची कारणे काय आहेत हे आपण बघूया. वात वाढण्याचं महत्त्वाचं कारण म्हणजे रात्री खूप प्रमाणात जागरण होणं. रात्री दहा ते दोन या काळात झोप ही झालीच पाहिजे. या काळात जर झोप झाली नाही तर वातासोबत पित्त देखील वाढतं. तसेच आहारामध्ये अति मसालेदार तळलेले पदार्थ खाणे, फास्ट फूड, त्याचबरोबर बेकरीचे पदार्थ, शिळे अन्न, भेळ पाणीपुरीसारखे पदार्थ, पिझ्झा बर्गर यांसारखे पदार्थ जर अतिप्रमाणात वारंवार खाण्यात येत असेल तर ह्यामध्ये अपचन होतं आणि एक प्रकारचा वात वाढतो. तसेच अतिप्रवास असेल किंवा अति व्यायाम, अति चालणे याने देखील आपल्या शरीरातला वात वाढतो. फ्रीजमधले पदार्थ, अति थंड पाणी पिणं, कोल्ड्रिंक्स यांसारखे पदार्थ वारंवार घेणं किंवा रोज फ्रीजमधलं पाणी पिलं जाणं, रोज फ्रीजमधले पदार्थ खाणे हे देखील वात वाढण्याचं एक कारण आहे. तसेच स्ट्रेस किंवा टेन्शन, ताण, भय, शोक यामधून देखील वात वाढतो. मलमूत्र यांचे वेग धारण करणे हे देखील वात वाढण्याचे एक कारण आहे. स्त्रियांमध्ये रजस्वला परिचर्या न पाळणे म्हणजे या काळात खूप अतिप्रमाणात काम करणे किंवा टेन्शन खूप असणे, जर स्ट्रेस स्ट्रेस असणे हे देखील वात वाढण्याचे एक कारण आहे. यातून पी सी ओ डी म्हणा किंवा इन्फर्टिलिटी यांसारखे विकार होण्याची शक्यता असते. तर ह्या वाढलेल्या वातावर काय उपाय करता येईल हे बघूया. वात वाढल्यास तर जे कारणे आहेत वात वाढवण्याची त्यांचं परिवर्जन म्हणजे आयुर्वेदात निदान परिवर्जन म्हणून एक चिकित्सा सांगितली. तर ज्या कारणांमुळे त्रास होतो ते कारण आधी बंद करायचं, म्हणजे रात्री जागरण टाळायचं. आपल्या आहारातले अति मसालेदार पदार्थ किंवा फास्ट फूड, भेळ पाणीपुरीसारखे पदार्थ, आंबवलेले पदार्थ हे वारंवार आपल्या खाण्यात येत नाहीत ना, याकडे लक्ष द्यायचं. मलमूत्र यांचे वेग धारण करू नये. आयुर्वेदानुसार व्यायाम हा अर्धशक्ती करायला सांगितलेला आहे, म्हणजे कपाळावर आणि काखेत जर घाम आला तर व्यायाम बंद करायचा. त्याचबरोबर अति मसालेदार पदार्थ, भेळ पाणीपुरीसारखे पदार्थ, पिझ्झा, बर्गर हे जर वारंवार खाण्यात येत असेल तर ते देखील टाळावं. मलमूत्रांचं वेग धारण करू नये, ते लगेच उत्सर्जित करावे. त्याचबरोबर फ्रीजमधले पदार्थ शक्यतो टाळावे. वारंवार थंड पाणी घेणे टाळावं. तसेच कोल्ड्रिंक्सचं प्रमाण देखील कमी करावं. तसेच वात वाढ वाढलेल्या वातावर तेल हे खूप चांगलं काम करतं. पूर्ण अंगाला तेलाने मसाज करायचा किंवा पोटातून तेल घ्यायचं. पोटातून जर तेल घ्यायचं असेल तर ते एरंडेल तेल घ्यावं. आठवड्यातून एकदा एक चमचाभर एरंडेल तेल पहिल्यांदा घेऊन बघावं. पोट कसं साफ होतं त्यानुसार त्याचं प्रमाण वाढवावं. तसेच आहारामध्ये चार ते पाच चमचे तुपाचं प्रमाण असलं पाहिजे. रोज चार ते पाच चमचे तूप आपल्या पोटात गेलं पाहिजे. त्यासोबत दूध देखील आपल्या आहारात असलं पाहिजे. ज्यांचं पोट साफ होत नाही अशांनी जेवणाच्या आधी गरम पाण्यामध्ये दोन चमचे तूप घालून आणि थोडंसं सैंधव घालून ते जेवणाआधी घ्यायचं आहे. याने आंतराला एक प्रकारची स्निग्धता निर्माण होते आणि पोट साफ व्हायला मदत होते. त्याचबरोबर आहारामध्ये गहू, ज्वारी, बाजरी, सोयाबीन, तांदूळ यांसारख्या सगळ्या धान्यांचा समावेश असला पाहिजे. तसेच कडधान्य देखील खाण्यात आली पाहिजे. गरम आणि ताजे अन्न हे आपल्या खाण्यात असले पाहिजे. शिळे अन्न पूर्णपणे टाळले गेले पाहिजे. तसेच आयुर्वेदानुसार मधुर आणि स्निग्ध आहार हा वात कमी करतो. आपल्या आहारामध्ये मधुर आणि स्निग्ध पदार्थांचा समावेश असला पाहिजे. जर आपला वात खूप प्रमाणात वाढला असेल, म्हणजे सांध्यातून कटकट आवाज येतोय आणि ही जी लक्षणे सांगितलीत ही खूप प्रमाणात जर आपल्या शरीरात जाणवत असतील तर आयुर्वेदामध्ये बस्ती चिकित्सा ही वातावर खूप छान काम करते. पावसाळ्यात दरवर्षी वर्षातून एकदा बस्ती बस्ती करून घेतल्यास हा त्रास पूर्ण कमी होतो.